नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शाळांच्या उन्हाळी सुट्ट्या तसेच मूल्यमापनासंदर्भात महत्त्वाचा असा निर्णय शिक्षण विभागाकडून जाहीर करण्यात आलेला आहे. याबाबत सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. चालू शैक्षणिक वर्ष आता अंतिम टप्प्यात असून उन्हाळ्यास सुरुवात झाली आहे. एप्रिलच्या 15 तारखेपर्यंत विद्यार्थ्यांची अंतिम सत्र परीक्षा होणार आहे. यंदा पोळ्याला सुट्टी दिल्याने शाळांना 3 मेपासून उन्हाळी सुट्टी लागणार आहे. तर 14 जूनपर्यंत उन्हाळी सुट्टी असणार आहे आणि 15 जूनपासून नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात होणार आहे. तर शाळांना वर्षात 76 सार्वजनिक सुट्ट्या असतात. याशिवाय प्रत्येक महिन्यातील 4 रविवार एकत्रित करून 365 दिवसात शाळांना 124 दिवस सुट्ट्या असतात. उन्हाळा सुरू झाल्याने शाळांमधील विद्यार्थी आतापासूनच मामाच्या गावाला जाण्याचे स्वप्न रंगू लागले आहेत. तत्पूर्वी सन 2024-25 या शैक्षणिक वर्षातील अंतिम सत्र परीक्षा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात सुरू होऊन दुसऱ्या आठवड्यात संपेल असे शाळांनी नियोजन केले आहे. तर 1 मे रोजी परीक्षेचा निकाल जाहीर होईल आणि त्यानंतर 2 दिवस शिक्षकांना शाळेत यावे लागणार आहे. तर अनुत्तीर्ण 5वी 8वीच्या विद्यार्थ्यांची जुलैत फेरपरीक्षा, 5वी व 8वीच्या विद्यार्थ्यांना ढकलपास पद्धत आता बंद झाली आहे. अंतिम सत्र परीक्षेत अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा जुलैमध्ये घेतली जाणार आहे. त्यात पास होणारे विद्यार्थी पुढील वर्गातील प्रवेशासाठी पात्र ठरतील. जुलैच्या फेरपरीक्षेतही अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना आहे त्याच वर्गात बसावे लागणार आहे. या विद्यार्थ्यांचे पेपर शिक्षणाधिकारी कधीही पडताळून पाहू शकतात. त्यामुळे 5वी व 8वीच्या विद्यार्थ्यांचे पेपर शाळांना जपून ठेवावे लागणार आहेत.